हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. राकेश अडकलाय. मग नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव अंजलीच्या रूममध्ये येतो. अंजली त्याला म्हणते बस ना, आणि त्याला विचारते, अर्णव तुला एक खरंच विचारू का? अर्णव विचारतो काय? तर अंजली म्हणते, ईश्वरीच्या बाबांची इच्छा नाहीये की तू ईश्वरीला भेटावं, परंतु तू इतका डेस्परेट का झालाय? तुला इतक्या डेस्परेटली तिला का भेटायचंय? मला खरं खरं सांग. तर अर्णवला काय उत्तर द्यावं हे कळतच नाही. अंजली त्याला म्हणते, तुझं ईश्वरीवर प्रेम आहे आणि तेच तुला ईश्वरीला सांगायचंय ना, तसं काही असेल तर मला सांग, मी ईश्वरीशी बोलते, तिला फोन करते, तिला भेटते. तर अर्णव म्हणतो, ताई तसं काहीही नाहीये, मला तिला असं काहीच सांगायचं नाहीये. हे ऐकून अंजलीला वाईट वाटतं. अंजली ही त्याला विचारते, तू माझं गिफ्ट आणलंय ना, आज रक्षाबंधन आहे हे तुझ्या लक्षात आहे ना? अर्णव विसरल्याचं नाटक करतो. अंजली हसू लागते. अर्णव म्हणतो, मी कसं विसरेल, मी आणलंय तुझं गिफ्ट. आणि तो लगेचच बाहेर निघून जातो आणि विचार करतो, ताई आज तू मला राखी बांधणार, परंतु मी तुझी रक्षा नाही करू शकत. त्या नराधमाच्या तावडीत तू सापडलीये, त्याच्यापासून तुला कसं वाचवायचं हेच मला कळत नाहीये. तर इकडे ईश्वरी ही सुद्धा विचार करत असते. बाबांनी अर्णव सरांच्या थोबाडीत मारली याच विचारात ती दंग असते. तेवढ्यात आई तेथे येते आणि विचारते, ईश्वरी कसला विचार करते? कालच्या झालेल्या गोष्टीचा ना? मी तुला सांगितलंय ना, आता त्याचा विचार करू नको, झालं ते गंगेला मिळालं. तेव्हा बाबा तेथे येतात आणि सांगतात, आपले इंदूरचे जे गुरुजी आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालंय, त्यांचे भाऊ येथे मुंबईत दादरमध्ये राहतात, आपण त्यांना भेटायला जाऊया आणि लग्नाचा मुहूर्त काढूया, तू तयार हो. आई हो म्हणते आणि तेथून जाते. तर बाबा हे ईश्वरीला विचारतात, तू कसला विचार करते? ईश्वरी म्हणते, काही नाही बाबा. तर बाबा तिला समजावून सांगतात, त्या अर्णवला काल चांगलीच अद्दल घडलीये आणि आता त्याची हिंमत होणार नाही तुझ्या वाट्याला जाण्याची, तुला त्रास देण्याची. तर ईश्वरी म्हणते, नाही बाबा, अर्णव सरांचा स्वभाव तसा नाहीये. बाबा म्हणतात, माझ्यासमोर त्याची तरफदारी नको करू आणि तू आज क्लाउड किचनलाही नको जाऊ. ईश्वरीचा नाईलाज होतो आणि ती यासाठी हो म्हणते. बाबा तिला समजावून सांगतात, आता तू तुझा विचार कर, राकेशजी बरोबरच्या संसाराचा, लग्नाचा विचार कर, लवकरात लवकर आपण लग्नाचा मुहूर्त काढूया आणि तुझ्या लग्नाची तयारी सुरू करूया. ईश्वरी खोटं खोटं हसते. बाबा तेथून निघून गेल्यावर तिचा चेहरा पुन्हा पडतो. तर इकडे अर्णव हा त्याच्या रूममध्ये असतो, खूप चिडलेला असतो. त्या राकेशचा त्याला खूप राग आलेला असतो. राकेशचं काय करावं हेच त्याला समजत नाही. तेवढ्यात मामा तेथे येतो आणि म्हणतो, काय झालंय तुला? तर अर्णव सांगतो, मी ट्रॅप झालोय, मला त्या राकेशचा खूप राग येतोय, आज माझी ताई मला राखी बांधणार, पण त्या राकेशच्या तावडीतून तिला कसं सोडवायचं, तिला कसं वाचवायचं हाच प्रश्न मला पडलाय. तेव्हा मामा हा अर्णवला समजावून सांगतो, जो शांत असतो तोच युद्ध जिंकतो आणि आपल्याला शांतीनेच हे युद्ध जिंकायचंय. त्या राकेशला अडकवण्याचा एखादा प्लॅन आपल्याला शोधावा लागेल. त्याच वेळेस आकाश तेथे येतो आणि अर्णवला सांगतो, दादा एक खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. आपली जी बँगलोरची केस आहे ना ती चांगलीच चिघळली आहे आणि ती सॉल्व्ह करण्यासाठी तुला तेथे जावं लागेल. तेव्हा मामा आकाशला विचारतो, मला सांग नेमकं काय झालंय? तर आकाश म्हणतो, खूप मोठा आणि कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम आहे, तुम्हाला नाही कळायचं. तेव्हा मामा म्हणतो, तुम्हाला सांगून तर पहा, मला सांगितलं तर मला थोडंफार तरी कळेल, मी काहीतरी सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा आकाश हा मामाला झालेला सगळा प्रकार सांगतो. अर्णवला सुद्धा एक आयडिया सुचते. तर इकडे नम्रता ईश्वरीला विचारते, ईश्वरी तू मला खरं खरं सांग, तुझ्या मनात नेमकं चाललंय तरी काय? हे लग्न ठरल्यापासून तू खुश नाहीये, तुझ्या डोळ्यात मला वेगळंच काहीतरी दिसतंय. तुला हे जर लग्न करायचं नसेल तर नको करू, अजूनही वेळ गेलेली नाहीये, तू या लग्नाला नकार देऊ शकते. ईश्वरी चिडून म्हणते, ताई तू मला पुन्हा पुन्हा असं का विचारतेस? मला हे लग्न करायचंय, मला हे लग्न नाही मोडायचंय. तर नम्रता चिडून म्हणते, खरं खरं बोल, अर्णव सरांबद्दल तुझ्या मनात काहीही नाहीये का? तर ईश्वरी म्हणते, ताई माझ्या मनात असं काहीच नाहीये. नम्रता चिडून म्हणते, तू पुन्हा एकदा माझं बोलणं खोडून काढतेस आणि नेहमीच तू असं करतेस. तुला जर मला काही सांगायचं नसेल तर नको सांगू. याआधी तू प्रत्येक छोटी गोष्ट माझ्याबरोबर शेअर करायची, परंतु तू आता तसं काहीच करत नाही. तुझ्या आयुष्याचा एवढा मोठा निर्णय तू घेतला त्याबद्दल मला सांगितलं नाही, तुझ्या मनात वेगळं आहे त्याबद्दल मला सांगितलं नाही, त्यामुळं मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये. ईश्वरीलाही खूप राग येतो. तर इकडे वल्लरी ही आजीच्या मनात अर्णव आणि लावण्याच्या लग्नाबद्दल भरून देऊ लागते आणि म्हणते, आई मला माहिती आहे तुमच्या मनात एकतर अंजली किंवा अर्णव यांच्याबद्दलच विचार सुरू आहेत, तुम्ही त्यांचंच टेन्शन घेतलंय, परंतु अंजलीची काळजी घेण्यासाठी तिचा नवरा आहे, जावई बापू आहेत, पण आपल्या अर्णवचं काय? जर आपल्या अर्णवचं लग्न झालेलं असतं, त्याची बायको असती तर त्याच्या बायकोने आज त्याची काळजी घेतलेली असती. त्याच वेळेस लावण्या तेथे येते आणि म्हणते, आजी मी सुद्धा माझ्या आईशी बोलले, माझ्या आईला मी सांगितलंय आणि ती तुम्हाला कॉल करणार आहे, पण आपण लग्न पुढे ढकलूया, कारण इतक्या सगळ्या गोष्टी घडताय ना की मला या गोष्टींचा खूप त्रास होतोय आणि लग्न आता न झालेलंच बरं. आजी म्हणते, तुझ्या आईबद्दल मी या लग्नाबद्दल बोलणारच, पण मला लग्न आता अजून लांबणीवर टाकायचं नाहीये. त्याच वेळेस मामा आणि आकाश तेथे येतात आणि म्हणतात, ही केस खूपच कॉम्प्लिकेटेड आहे, अर्णवलाच तिकडे जावं लागेल. अर्णव तिकडे गेला म्हणजे लग्न आणखीन लांबणीवर जाणार असं लावण्याला वाटतं. आजी विचारते, नेमकं काय झालंय? मामा सांगतो, आपली बँगलोरची कोर्ट केस चांगलीच चिघळली आहे आणि अर्णवची मनस्थिती ठीक नाहीये, त्याला तेथे पाठवून फायदा नाही. त्यात आकाशला आपण पाठवू शकतो, पण आकाशला लीगल गोष्टी कळत नाही. आकाश तिकडे गेला तर ऑफिसचं काम कोण पाहणार? सगळा लोड हा लावण्यावरच येईल, मग काय करायचं?
आजी विचारते, आपण कोणाला पाठवू शकतो? तर मामा म्हणतो, आपण जावई बापूंना पाठवू शकतो. लावण्या लगेचच म्हणते, एकदम परफेक्ट, कारण ते लॉयरसुद्धा आहेत आणि लीगल गोष्टी ते अशा सांभाळून घेतील. ही कल्पना सगळ्यांनाच आवडते. तेव्हा मामा आजीला म्हणतो, ही गोष्ट मी नाही त्यांना सांगणार, तूच सांग, कारण त्यांना अंजलीची खूप काळजीसुद्धा वाटते ना. तू सांगितलं तर ते तिकडे जायला नक्कीच तयार होतील. आजी यासाठी हो म्हणते. तर इकडे ईश्वरी ही नम्रताला समजवण्याचा प्रयत्न करत असते की अर्णव सरांबद्दल माझ्या मनात तसं काही नाहीये आणि मी माझ्या मनानेच या लग्नाला तयार झाले, होकार दिलाय. परंतु नम्रता ही ईश्वरीवर चांगलीच ओरडते आणि म्हणते, तू यानंतर माझ्याशी काही बोलायचं नाही, मी हा विषयसुद्धा तुझ्यासमोर काढणार नाही. तू मला सत्य सांगत नाही ना, मला कळून चुकलंय की तुला स्वतःच्या बहिणीबद्दल आता कोणतंही प्रेम राहिलेलं नाहीये. असं म्हणून नम्रता ही रागारागाने तेथून निघून जाते. ईश्वरीला खूप वाईट वाटतं की आपली ताई ही आपल्यावर चिडून निघून गेली आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अंजली आणि अर्णव हे दोघे रक्षाबंधन साजरं करणार. अंजली अर्णवच्या हातावर राखी बांधणार आणि अर्णव तिला सगळ्या संकटापासून वाचवण्याचं वचन देईल. तर दुसरीकडे आजी ही राकेशला सांगेल की तुम्हाला बँगलोरला जावं लागेल, परंतु राकेश अंजलीच्या तब्येतीचा बहाणा बनवणार. तेव्हा मामा म्हणेल की अंजलीची काळजी आम्ही घेऊ, पण तुम्हाला आता आपल्या कंपनीच्या कामासाठी जावंच लागेल, आम्हाला एवढ्या वेळेस मदत करावीच लागेल. त्यामुळे राकेशला जबर धक्काच बसणार. मग आता राकेश बेंगलोरला गेल्यावर इकडे मुंबईमध्ये काय घडणार हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.